नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले कृषी घटक या विषयामधील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करत चला. तरी व्हिडिओ आजचा आपण वन लायनर पद्धतीने पाहणार आहोत. बघा, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. गांडुळाची जाती खालीलपैकी कोणती आहे? गांडुळाची जात विचारलेली तुम्हाला आणि चार पर्याय तुम्हाला दिलेली, त्यापैकी असं विचारलेलं आहे की गांडुळाची खालीलपैकी जात कोणती आहे. योग्य पर्याय निवडायचं आणि उत्तर पाठवायचं. बघा काय पर्याय आहे तुम्हाला, आयसेनिया, पायसोनिया, त्यानंतर तिसरा पर्याय आहे 1 व 2 बरोबर आणि फक्त 2 बरोबर. योग्य उत्तर काय असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 आयसेनिया. पुढचा प्रश्न आपण बघूया. तेलबिया पिकामध्ये तेलाचे व प्रोटीनचे प्रमाण वाढवण्याचे कोणते पोषक द्रव्य काम करतं? कोणतं पोषक द्रव्य की ते काय करतं? तेलबियामध्ये तेलाचं व प्रोटीनचं प्रमाण वाढवण्याचं काम करतं. बघा, लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे, गंधक आहे, यापैकी काय करायचं? योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे की कोणतं असं जे पोषक द्रव्य आहे की ज्यामुळं तेलबियामध्ये तेलाचं आणि प्रोटीनचं प्रमाण वाढवण्याचं कार्य करतं आहे. तर त्याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय नंबर 4 गंधक. गंधक हे काय करतं? तेलबियामध्ये तेलाचं व प्रोटीनचं प्रमाण वाढवण्याचं काम करतं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रशिक्षण व क्षेत्र योजनेची सुरुवात महाराष्ट्रात कोणत्या वर्षी करण्यात आली? IMP प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. प्रशिक्षण व क्षेत्र योजनेची सुरुवात महाराष्ट्रामध्ये कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा पर्याय तुमच्यापुढे 1980, 81, 82, 90. कोणत्या वर्षी करण्यात आली? उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला लाईक नक्की करत चला. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जर गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा काय करा, कमेंटमध्ये पाठवत चला. बघा, प्रशिक्षण व क्षेत्र योजनेची सुरुवात महाराष्ट्रात कोणत्या वर्षी करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 1980मध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मृदेचा सामू डॅश असेल तर मृदा उदासीन असते. हे तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे, कारण मृदेचा सामू किती असेल तर मृदा उदासीन असते. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, मृदेचा सामू 7 असेल तर मृदा कशी असते? उदासीन असते. पुढचा प्रश्न आपण बघूया.
वनस्पतीमध्ये हरितद्रव्य कार्बोदके तयार करण्यास मदत, वनस्पतीच्या विविध जैविक रासायनिक आणि प्रक्रियेमध्ये उत्प्रेरक म्हणून कार्य करणारे. प्रश्न नीट वाचा आणि त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देत चला. वनस्पतीमध्ये हरितद्रव्य कार्बोदके तयार करण्यास वनस्पतीच्या विविध जैविक रासायनिक प्रक्रियेमध्ये उत्प्रेरक म्हणून कार्य करणारे खालीलपैकी सूक्ष्म पोषक द्रव्य कोणते आहे? 4 पोषक द्रव्य तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणतं आहे मग? लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे, कॅल्शियम आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, लोह आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या पिकाला तृणधान्याचा राजा म्हणतात? तृणधान्याचा राजा आपण तेलबियाची राणी हे पाहिलेलं आहे, तृणधान्याची राणी आपण पाहिलेलं आहे. आता प्रश्न आहे तृणधान्याचा राजा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तृणधान्याचा राजा कोणत्या पिकाला म्हटलं जाईल? तर धान या पिकाला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मृदेचा सामू ठरविण्यासाठी डॅश डॅशच्या सहाय्याने मातीचा नमुना घेतला जातो. मृदेचा सामू ठरविण्यासाठी, हे बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज पाहत असेल तर मी विश्लेषणाच्या माध्यमातून ह्या सर्व प्रश्नावर काय केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. स्क्रू आगार काय, मृदेचा सामू ठरविण्यासाठी स्क्रू आगारच्या सहाय्याने मातीचा नमुना घेतला जातो. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 स्क्रू ॲगर. पुढचा प्रश्न आपण बघूया. कमतरतेची म्हणजे डॅश डॅश कमतरतेची लक्षणे म्हणजे टोकास पाने कुजणे आणि अनेक फुटवे फुटतात, कळ्या मारतात. म्हणजे कशाच्या कमतरतेचं लक्षण आहे की त्यामुळे काय होतं, टोकास पाने कुजतात आणि अनेक फाटे फुटतात आणि कळ्या मारतात. काय लोह आहे, जस्त आहे, पालाश आहे, बोरॉन आहे, कशाची कमतरता पडली म्हणजे हा रोग वनस्पतीला लागतो. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 बोरॉन. बोरॉनच्या कमतरतेची लक्षणे म्हणजे काय होतं, टोकास पाने कुजतात आणि त्या वनस्पतीला अनेक फुटवे फुटतात, तसेच त्या वनस्पतीच्या कळ्यासुद्धा मारतात. योग्य उत्तर काय आहे पर्याय नंबर 4 बोरॉन. पुढचा प्रश्न आपण बघूया. किनोविडर या यंत्राचा वापर कोणत्या पिकात नियंत्रणासाठी करतात? किनोविडर तुम्हाला सांगितलेलं आहे मी याच्यापूर्वी, 2-3 दिवसाच्या पूर्वीच आपण व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये किनोविडरवर या यंत्रावर आपण काय केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. तर किनोविडर या यंत्राचा वापर कोणत्या पिकात नियंत्रणासाठी करतात? कोणत्या पिकात? पर्याय नंबर 1 धान या पिकामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. एका पिकाची कापणी केल्यावर त्या शेतात दुसऱ्या पिकाची पेरणी न करता तेच पीक पुन्हा वाढवतात, त्या पीक पद्धतीला डॅश डॅश पद्धती असे म्हणतात.
लक्षात आलं असेल तुमच्या, एका पिकाची कापणी केल्यावर त्या शेतात दुसऱ्या पिकाची पेरणी न करता तेच पीक पुन्हा वाढवतात, त्या पीक पद्धतीला डॅडॅश पद्धती असे म्हणतात. कोणती पीक पद्धती म्हणतात? बघा, चार पद्धती तुम्हाला दिलेले आहे. काय? खोडवा, रिले, पकड, डबल. मग कोण पीक पद्धती म्हटलं जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, खोडवा पीक पद्धती. एका पिकाची कापणी केल्यावर त्या शेतात दुसऱ्या पिकाची पेरणी न करता तेच पीक पुन्हा वाढवतात, त्या पीक पद्धतीला काय म्हणतात? खोडवा पीक पद्धती असे म्हणतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॅडॅश महत्त्वाचे कार्य म्हणजे फलधारणेत व बीज निर्मितीत मदत करणे होय. म्हणजे कशाचं महत्त्वाचं कार्य आहे की त्याच्यामुळं काय होतं? फलधारणेत व बीज निर्मितीत मदत करणे होतं. बघा, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, तांबे. तांबे याचं महत्त्वाचं कार्य काय आहे? फलधारणेमध्ये व बीज निर्मितीत मदत करणे. हे कशाचं महत्त्वाचं कार्य आहे? तांबे याचं महत्त्वाचं कार्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पर्णगुच्छ हा रोग खालीलपैकी कोणत्या भाजीपाला पिकात आढळून येतो? पर्णगुच्छ याच्यापूर्वी जे विश्लेषणाच्या माध्यमातून व्हिडिओ घेऊन गेलेले आहे त्या व्हिडिओमध्ये मी या सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे. पर्णगुच्छ हा रोग खालीलपैकी कोणत्या भाजीपाला पिकामध्ये आढळून येतो? विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच आतापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जवळजवळ 140 प्लस व्हिडिओ अपलोड केलेले कृषी घटक आणि तांत्रिक या नावाने, त्याची प्लेलिस्ट आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही क्लिक करा आणि इथून पाठीमागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तसेच या व्हिडिओची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि सर्व व्हिडिओच्या PDF तुम्हाला काय फ्रीमध्ये पाहायला भेटतील. पर्णगुच्छ हा रोग खालीलपैकी कोणत्या भाजीपाला पिकात आढळून येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, वांगी या भाजीपाला पिकामध्ये आढळून येतो. कोणता रोग? पर्णगुच्छ हा रोग. पुढचा प्रश्न आपण बघूया. वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी किती मूलद्रव्याची आवश्यकता असते? वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी किती मूलद्रव्याची आवश्यकता असते हे सर्व विद्यार्थ्यांना पाठ असणार आहे. तरी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2, 16 मूलद्रव्याची आवश्यकता असते. कशासाठी? वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी 16 मूलद्रव्याची आवश्यकता असते. IMP लक्षात असू द्या, वारंवार प्रश्न रिपिटेशनमध्ये आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा. तृणधान्य डॅडॅश व डॅडॅश यांचे जास्त प्रमाण शोषण करतात. तृणधान्य डॅडॅश व डॅडॅश याचं काय जास्त प्रमाणात शोषण करतात. पर्याय बघा काय आहे, लोह व जस्त, तसेच जस्त व पालाश, तांबे व जस्त आणि कॅल्शियम व बोरॉन. तर तृणधान्य कशा कशाचं जास्त शोषण करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, तांबे आणि जस्त. पुढचा प्रश्न आपण बघूया. परागसंचयनासाठी मधमाशीच्या कोणत्या पायाच्या जोड्यात परागसंचयन पेटी असते? परागसंचयनासाठी जी मधमाशी असते ही महत्त्वाचा घटक आहे परागसंचयनासाठी. तर त्या मधमाशीच्या कोणत्या पायांच्या जोड्यात परागसंचयन पेटी असते? बघा, चार पर्याय तुमच्या समोर, समोरील पायाची जोडी, मधील पायाची जोडी, मागील पायाची जोडी किंवा यापैकी सर्व. तर मग परागसंचयनासाठी मधमाशीच्या कोणत्या पायाच्या जोड्यात परागसंचयन पेटी असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, यापैकी सर्व. म्हणजे समोरील पायांच्या जोडीमध्ये पण असतं, मधील पायांच्या जोडीमध्ये सुद्धा असते आणि मागील पायांच्या जोडीमध्ये सुद्धा काय असतं, परागसंचयन पेटी असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी रब्बी ज्वारीची जात कोणती आहे? रब्बी ज्वारीची जात तुम्हाला विचारली. खरीप ज्वारीची जात, रब्बी ज्वारी म्हणजे ज्वारीच्या सर्व जाती मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. तर खालीलपैकी रब्बी ज्वारीची जात कोणती? बघा, फुले यशोदा, पंचवटी, HD 2278 किंवा HI 1418. यापैकी तुम्हाला रब्बी ज्वारीची जात विचारलेली आहे आणि तिचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 फुले यशोदा. फुले यशोदा ही काय आहे? रब्बी ज्वारीची जात आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना डॅश डॅशपासून झाली. राष्ट्रीय बियाणे महामंडळाचं ऑफिस कुठे आहे हेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि त्याची स्थापना कधी झाली हे तुम्हाला विचारलेलं आहे. त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1 1963मध्ये. 1963मध्ये काय झालेलं आहे? राष्ट्रीय बियाणे महामंडळाची स्थापना झालेली. पुढचा प्रश्न बघा. पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? पेनिसिलिन हे जे प्रतिजैविक आहे याचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं असतंय. तर योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. उत्तर चुकले तरी चालतील. सराव होण्यासाठी आपण प्रश्नपत्रिका काढलेली आहे आणि तुम्ही उत्तर देत चला. काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कळवत चला. पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 4 अलेक्झांडर फ्लेमिंग. अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने काय केलेलं आहे? पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भात लागवडीमध्ये फायलोक्रॉनचा अर्थ काय होतो? फायलोक्रॉन काय होतो? सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर नक्की यायला पाहिजे, कारण भात पिकावर आपण काय केलेलं आहे, सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे. भात पिकातील तुम्हाला बारीक सारीक गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तर फायलोक्रॉन म्हणजे काय हे तुम्हाला विचारायचं आहे आणि त्याचे पर्याय तुमच्यासमोर दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला पाठवायचं आहे. काय असेल त्याचं योग्य उत्तर? तर त्याचं योग्य उत्तर आहे फुटव्यांची संख्या. पर्याय नंबर 1 त्याचं उत्तर आहे फुटव्यांची संख्या. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड चे मुख्यालय कोठे आहे?
म्हणजे डॅश डॅश येते राष्ट्रीय बियाणे महामंडळ. ह्याच्यापूर्वी काय विचारलं प्रश्न तुम्हाला, राष्ट्रीय बियाणे महामंडळ कधीपासून अंमलात आले? त्यानंतर आता काय, राष्ट्रीय बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेडचे मुख्यालय डॅश डॅश येते, म्हणजे कुठे आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे, मुंबई, कलकत्ता, नवी दिल्ली आणि अहमदनगर. तर कुठे आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, युरियाची 50 किलोची गोणी वापरल्यास जमिनीला किती नत्र मिळते? युरियाची आपण जर एक गोणी जमिनीमध्ये टाकली तर त्याच्यामधून जमिनीला किती किलो नत्र मिळतं? मग युरियाची 50 किलोची गोणी वापरल्यास जमिनीला किती नत्र मिळेल? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 23 किलो नत्र मिळेल. किती मिळेल? 23 किलो. पुढचा प्रश्न आपण बघूया. रब्बी ज्वारीची खास हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती? रब्बी ज्वारीच्या सगळ्या जाती मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. लाह्यासाठी कोणची जात आहे, हुरड्यासाठी कोणती जात आहे, तर या ठिकाणी तुम्हाला तेच विचारले, हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली जात कोणती आहे, कोणती आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, फुले उत्तरा. फुले उत्तरा ही काय रब्बी ज्वारीची हुरड्यासाठी प्रसारित करण्यात आलेली महत्त्वाची जात आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्य फार्म महामंडळाची स्थापना डॅश डॅशमध्ये रशियाच्या मदतीने राजस्थानात डॅश डॅश येथे पहिले यांत्रिकीकृत फार्म स्थापन करण्यात आले. भारतीय राज्य फार्म महामंडळाची स्थापना डॅश डॅशमध्ये रशियाच्या मदतीने राजस्थानात डॅश डॅश येथे पहिले यांत्रिकीकृत फार्म स्थापन करण्यात आले. बघा पर्याय काय, 1956मध्ये सुरतगड, 1957 आजमगड, 1954 सुरतगड आणि 1960 सुरतगड असे चार पर्याय तुम्हाला दिलेले. तर त्याच्यातून योग्य उत्तर काय येईल कमेंटमध्ये नक्की पाठवा. भारतीय राज्य फार्म महामंडळाची स्थापना ही 1956मध्ये रशियाच्या मदतीने राजस्थानात सुरतगड येथे पहिले यांत्रिकीकृत फार्म स्थापन करण्यात आले. म्हणजे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 1956 आणि सुरतगड. पुढचा प्रश्न आपण बघूया. न्यू सेलर ही कोणत्या फळपिकाची जात आहे? काय प्रश्न विचारलेला तुम्हाला, न्यू सेलर ही कोणत्या फळपिकाची जात आहे? कालच्याच व्हिडिओमध्ये या प्रश्नावर मी तुम्हाला विश्लेषण तर नाही परंतु थोडक्यात सांगितलेलं आहे की काय लिंबूवर्गीय फळ याबद्दल तुम्हाला विचारलं होतं आणि त्यामध्ये आता काय विचारलं आहे, न्यू सेलर ही कोणत्या फळपिकाची जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर काय येईल, पर्याय नंबर 4 मोसंबी. न्यू सेलर ही काय आहे, मोसंबी या फळपिकाची जात आहे. पुढचा प्रश्न बघा, IMP प्रश्न आहे, बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. बघा, कोंबड्यांना दिली जाणारी राणीखेत ही लस कशी दिली जाते? कशी दिली जाते बघा, डोळ्यातून दिली जाते, का मांसातून दिली जाते, त्वचेतून दिली जाते का तोंडातून दिली जाते? कोंबड्यांना दिली जाणारी राणीखेत ही लस कशी दिली जाते? योग्य पर्याय काय असेल, योग्य उत्तर काय असेल त्याचं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, डोळ्यातून दिली जाते. कोंबड्यांना दिली जाणारी राणीखेत लस डोळ्यातून दिली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. तसेच आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. पुढचा प्रश्न काय बघा. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित लिमिटेड महाबीज याचे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. महाराष्ट्र राज्य पहिलं जे विचारलं तुम्हाला ते वेगळं महामंडळ होतं आणि हे महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ तुम्हाला विचारलेलं आहे. तर या महाबीज, त्याला आपण महाबीज म्हणतो, याचं मुख्यालय कुठे आहे बघा. नागपूर, अकोला, नांदेड, पुणे या चारपैकी तुम्हाला योग्य उत्तर निवडायचे आहे. हे महाबीज याचं मुख्यालय कुठे आहे? तर सर्वांना माहिती आहे याचं मुख्यालय आहे अकोला या ठिकाणी. पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. काय? महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ म्हणजेच महाबीज याचं मुख्यालय कुठे आहे? अकोला या ठिकाणी. तर विद्यार्थी मित्रांनो, बाकीचे राहिलेले प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरायचं नाही. तसेच आपल्या चॅनलवर growing students या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये सहभागी व्हायचं आणि फ्री ऑफ कॉस्ट सर्व व्हिडिओच्या PDF तुम्हाला भेटून जातील. तसेच 140+ व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड केलेले, त्याची प्लेलिस्ट आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिला क्लिक करा आणि इथून पाठीमागील सर्व IMP video तुम्ही पाहून घ्या. तरी विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.